बीड जिल्ह्यात ढगफुटी, शेतीपिकांचं मोठं नुकसान. मनोज जरांगे पाटील शेतकऱ्यांच्या बांधावर, नुकसान भरपाई देण्याची मागणी. बीड जिल्ह्यात देखील पावसामुळे शेतीपिकांचं मोठं नुकसान झालं आहे. या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी मराठा समाजासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले आहेत, ज्याच्या विविध भागात जोरदार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत, तर काही ठिकाणी पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. काही भागात पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. बीड जिल्ह्यात देखील पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी मराठा समाजासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्यासाठी शेताच्या बांधावर पोहोचले आहेत. बीड जिल्ह्यात 2 दिवसांपासून झालेल्या पावसानं हाहाकार माजवला आहे. यात प्रामुख्यानं आष्टी तालुक्याला पावसानं झोडपून काढलं. याच गावात आज मनोज जरांगे पाटील यांनी भेटी दिल्या. आष्टी तालुक्यातील घाटापिंपरी कडा, कारखेल खुर्द या ढगफुटी सदृश्य झालेल्या गावात जरांगे पाटील पोहोचताच महिला शेतकऱ्यांना अश्रू अनावर झाले. पंचनाम्याचा कोणताही फार्स न करता शेतकऱ्यांना मदत मिळणं गरजेचं आहे. दरम्यान याबाबत कृषी मंत्र्यांशी देखील बोलणे झाले असून शेतकऱ्यांना तातडीनं मदत करण्याची मागणी जरांगे पाटील यांनी केली. या राज्याच्या विविध भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. विशेषतः मराठवाड्यात मोठा पाऊस सुरू आहे. बीड जिल्ह्यात मुसळधार पावसाचा मोठा फटका शेती पिकांना बसला आहे. परभणी जिल्ह्यात सलग पाचव्या दिवशीही जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. काल दुपारपासून पावसानं उसंत घेतली होती, मात्र आज सायंकाळी परत एकदा जोरदार पाऊस बरसलाय. परभणी, गंगाखेड, पालम, पूर्णा आदी तालुक्यात जोरदार पाऊस बरसला आहे, ज्यामुळे ओढ्या नाल्यांना पुन्हा पूर आला आहे. शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान या पावसामुळे होत आहे. बीड जिल्ह्यात ढगफुटी, शेतीपिकांचं मोठं नुकसान. मनोज जरांगे पाटील शेतकऱ्यांच्या बांधावर, नुकसान भरपाई देण्याची मागणी. बीड जिल्ह्यात देखील पावसामुळे शेतीपिकांचं मोठं नुकसान झालं आहे. या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी मराठा समाजासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्यासाठी शेताच्या बांधावर पोहोचले आहेत. विविध भागात जोरदार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत, तर काही ठिकाणी पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. काही भागात पूरसदृश्य स्थिती निर्माण झाली आहे. बीड जिल्ह्यात देखील पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी मराठा समाजासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्यासाठी शेताच्या बांधावर पोहोचलेले आहेत. बीड जिल्ह्यात 2 दिवसांपासून झालेल्या पावसानं हाहाकार माजवला आहे. यात प्रामुख्यानं आष्टी तालुक्याला पावसानं झोडपून काढलं. याच गावात आज मनोज जरांगे पाटील यांनी भेटी दिल्या. आष्टी तालुक्यातील घाटापिंपरी कडा, कारखेल खुर्द या ढगफुटी सदृश्य झालेल्या गावात जरांगे पाटील पोहोचताच महिला शेतकऱ्यांना अश्रू अनावर झाले. पंचनाम्याचा कोणताही फार्स न करता शेतकऱ्यांना मदत मिळणं गरजेचं आहे. दरम्यान याबाबत कृषी मंत्र्यांशी देखील बोलणे झाले असून शेतकऱ्यांना तातडीनं मदत करण्याची मागणी जरांगे पाटील यांनी केली.
सध्या राज्याच्या विविध भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. विशेषतः मराठवाड्यात मोठा पाऊस सुरू आहे. बीड जिल्ह्यात मुसळधार पावसाचा मोठा फटका शेतीपिकांना बसला आहे. परभणी जिल्ह्यात सलग पाचव्या दिवशीही जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. काल दुपारपासून पावसाने उसंत घेतली होती, मात्र आज सायंकाळी परत एकदा जोरदार पाऊस बरसलाय. परभणी, गंगाखेड, पालम, पूर्णा आदी तालुक्यात जोरदार पाऊस बरसला आहे, ज्यामुळे ओढ्या नाल्यांना पुन्हा पूर आला आहे. शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान या पावसामुळे होत आहे. परभणी जिल्ह्यात सलग पाचव्या दिवशी मुसळधार पाऊस. परभणी जिल्ह्यात सलग पाचव्या दिवशी मुसळधार पाऊस झालाय. परभणीच्या मानवत तालुक्यामध्ये या पावसामुळे मोठ्या प्रमाणात पुन्हा एकदा शेती पिकांचं नुकसान झालं आहे. मानवत तालुक्यातील देवलगाव, औचार, भोगाव, साबळे, ताडबोरगाव, मंडाखळी, पूर्णा तालुक्यातील लिमला, पिंगळी, सिंगणापूर, लोहगाव या गावांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी झालं आहे. देवलगाव, औचार, भोगाव, सावळे रस्त्यावरील ओढ्याला पाणी आल्यानं काही गावकरी गावातील रस्त्यावर अडकले होते. मात्र पाणी उतरल्यानंतर हे गावकरी पुन्हा गावात परतले आहेत.